ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. आदईमध्ये चोऱ्यांच्या प्रमाणात वाढ झाली असून पोलिसांनी रात्रीची गस्त घालण्याची मागणी नागरिक करत आहेत. चोरट्यांनी आदई गावातील बालाजी स्लेंडर इमारतीतील घरामध्ये प्रवेश करून कपाटातील सोने, चांदीचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेले. बालाजी स्लेंडर इमारतीतील घराचा लोखंडी दरवाजा उघडला असता घरातील सामान अस्ताव्यस्त पडलेले होते. लोखंडी कपाट आणि लाकडी कपाट उघडे दिसून आले. यावेळी कपाटात ठेवलेले सोने आणि चांदीचे दागिने, रोख रक्कम आढळून आली नाही. चोरांनी सोन्याचा नेकलेस, सोन्याची चेन, सोन्याची गंठण, कॉईन, सोन्याची रिंग, सोन्याचा ताईत, चांदीचे कडे, चांदीची चेन, सोन्याचे मंगळसूत्र असा जवळपास 3 लाखांचा ऐवज चोरून नेला. आदईमध्ये चोऱ्या आणि घरफोड्यांचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे नागरिक घाबरले आहेत. CCTV बसवण्यात आलेले असले तरी देखील चोरांनी याची तमा बाळगली नाही. या चोरांवर अंकुश बसावा यासाठी खांदेश्वर पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवण्याची मागणी केली जात आहे. आदईमध्ये परप्रांतीयांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. अनेक नवीन इमारतींची बांधकामे या ठिकाणी सुरू आहेत. त्यासाठी बाहेरून कामगार मोठ्या प्रमाणात येत आहेत. चोरी करणारे चोरटे CCTV कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. या चोऱ्या रोखायच्या असतील तर खांदेश्वर पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी नागरिक करत आहेत.